नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharadpawar हे यावर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले. सुमारे तीस वर्षानंतर पहिल्यांदाच sharadpawar हे लालबागच्या राजाच्या चरणी स्वतः गेले आणि त्यांनी स्वतः पूजा अर्चा केली. खरं म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे, पवार साहेब स्वतःच सांगतात की ते नास्तिक आहेत आणि तीस वर्ष त्यांनी कधीही लालबागच्या राजाच्या चरणी माथा ठेवला नव्हता, पण या वेळेस मात्र ते गेले. मीडियाने बातमी दाखवली मित्रांनो, पण मीडियाने पवारांचा हा मास्टर स्ट्रोक असं काही सांगितलं नाही. खरं म्हणजे पवार जी काही गोष्ट करतात त्याचा पहिला गवगवा मराठी मीडिया करत असतो. पवारांच्या कुठल्याही गोष्टीमागे पवारांचा मास्टर स्ट्रोक असा शोध लावायला मीडिया उतावीळ असतो. मग यावेळेस पवारांचा मास्टर स्ट्रोक असं एकही मीडिया बोललेला नाही किंवा कुठल्याही संपादकांनी त्याच्यावर अग्रलेख लिहिलेला नाहीये. का असं झालं असावं? मंडळी, दोन दिवस विचार करतो की हे असं का? पवारांचं तिथे जाणं ठीक आहे, पवारांच्या मनात आलं ते तिथे गेले, पण मीडिया मास्टर स्ट्रोक असं का म्हणत नाहीये? त्यामागचं कारण काय आहे? तर मित्रांनो, त्यामागचं कारण असं आहे की मीडियाला ही वास्तविक बातमी देखील दाखवायची नव्हती, पण नाईलाज आहे. लालबागच्या राजाला प्रचंड गर्दी असते आणि तिकडच्या क्षणाक्षणाची खबर संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राला असते. अशा वेळेस sharadpawar तिथे गेले आणि ती बातमी आपण दाखवली नाही तर आपण तोंड कशी पडणार, आणि म्हणून सोपस्कर या अर्थाने ती बातमी केवळ दाखवण्यात आली. पण एकही मास्टर स्ट्रोक झाला किंवा पवारांनी एका दगडात शंभर पक्षी मारले वगैरे वगैरे कोणी काही बोललं नाही. कारण मित्रांनो, लालबागच्या राजाला sharadpawar यांनी जाणं हे sharadpawar यांच्यासाठी डॅमेज कंट्रोलचा मामला होता. हिंदू जो दुखावला गेलेला आहे त्याला हे दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्यातला नाहीये, मी जरी नास्तिक असलो तरी मी हिंदूंच्या भावना दुखावत नाहीये. काय झालं असेल मंडळी, आठवतंय तुम्हाला संभाजी ब्रिगेडचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात कोणीतरी ज्ञानेश महाराव नावाच्या गृहस्थाने प्रभू श्री रामाच्या विरोधात अपशब्द वापरले, अगदी काही बाई ते बोलले. आता ते ज्ञानेश महाराव काय बोलतात काय नाही, फार क्षुल्लक गोष्ट आहे, तो माणूसच क्षुल्लक आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही. पण त्या कार्यक्रमात sharadpawar होते आणि तुम्ही ती क्लिप बघितली असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला कळेल ज्या वेळेस हे महाराव नावाचे गृहस्थ बोलत होते त्यावेळेस शरद पवारांना हे कळत होतं की हे जे काय बोलतायत त्याचा मोठा राजकीय फटका आपल्याला बसू शकतो. मंडळी, ही ती एक छोटीशी क्लिप बघा, मग तुम्हाला कळेल की sharadpawar यांच्या चेहऱ्यावरचे भाव काय आहेत ते प्रामुख्याने बघा.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता. धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. भट आहे हा सामाजिक धार्मिक राजकीय रोग आहे, तो जाळून खाकच केला पाहिजे.
बघितलेत मित्रांनो, sharadpawar यांच्या चेहऱ्यावरचे भाव. sharadpawar अस्वस्थ आहेत, ते मनातल्या मनात म्हणतायत की हा काय बडबडतोय, याच्यासाठी संभाजी ब्रिगेड असेल पण माझ्यासाठी राजकारण आहे आणि निवडणुका तोंडावर आहेत, अशा वेळेस हाही व्यक्ती काय बडबडते असे sharadpawar यांच्या चेहऱ्यावरचे भाव आहेत. आणि इथे पवारांनाही कळतंय की आपण फसलोत. आता या सगळ्या गोष्टीचा भाजप राजकीय फायदा उठवणार, त्याचं भांडवल केलं जाणार हे शरद पवारांना कळतंय. आणि ते कळल्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, ते कळल्यामुळे sharadpawar घाईघाईत लालबागच्या राजाला गेलेले आहेत, हे दाखवायला की ज्ञानेश महाराव संभाजी ब्रिगेड यांच्याशी माझा संबंध नाही किंवा त्या व्यासपीठावरून जे काही प्रभू श्री रामाबद्दल शब्द उच्चारले गेले त्याच्याशी माझा संबंध नाही, मी हिंदूंच्या देवदेवतेंचा जरी मी नास्तिक असलो तरी सन्मान करतो, हे दाखवण्यासाठी पवार अक्षरशः तीस वर्षानंतर लालबागच्या राजाच्या चरणी गेले.
आणि तेही गेले नसते मित्रांनो. पण आता दोन महिन्यांवर निवडणुका आहेत आणि पवारांना हे पक्क कळतंय की आपण जर संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात झालेला डॅमेज कंट्रोल करू शकलो नाही तर आपली काही धडगत नाहीये. आणि म्हणून पवार तिथपर्यंत म्हणजे लालबागच्या राजाच्या चरणापर्यंत गेलेले आहेत. आणि हे मीडिया दाखवणार नाही, कारण मीडियाच्या दृष्टीने हा मास्टर स्ट्रोक नाहीये, त्यांच्या दृष्टीने पवार अडचणीत आलेले आहेत. आणि म्हणून एकाही मीडियाने पवारांचा मास्टर स्ट्रोक किंवा एकाही संपादकाने पवारांनी नवीन खेळी केली असं कुठेही म्हटलेलं नाहीये, असं कुठेही म्हटलेलं नाहीये. मंडळी, निवडणुका तोंडावर आहे आणि अशा वेळेस जर पवार किंवा त्यांचा पक्ष उबाठा सेना, काँग्रेस हे अनेक गोष्टींचं राजकारण करत असतील तर पवारांनाही कळतंय आपण विरोधकांना आयता मुद्दा दिलेला आहे. त्या कार्यक्रमात उपस्थित राहून आपण विरोधकांच्या हाती कोलीत दिलेलं आहे आणि असं दिलेलं कोलीत ही आपली लंका जाळणार आहे, ही आपलं हे आपली लंका जाळणार आहे हे पवारांनाही माहीत झालेलं आहे. आणि त्यामुळे पवारांनी तातडीने लालबागच्या राजाच्या चरणी जाण्याची खेळी केली. हा मित्रांनो, ती राजकीय खेळी होती. ते काही अचानक लालबागच्या राजाचं प्रेम उमडून आलं म्हणून नव्हतं, कारण तसं असतं तर पवारांना लालबागच्या राजाच्या चरणी जायला जायला तीस वर्षांचा कालावधी लागलाच नसता मित्रांनो, लागला नसता. ही खरी गंमत आहे. आता लक्षात घ्या की पवारांवर वारंवार आरोप होतोय. काय आरोप होतोय की जेव्हापासून sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून महाराष्ट्रात जाती जातीचं राजकारण वाढलं. खुद्द मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही देखील हे सांगितलेलं आहे. बघा राज ठाकरे काय बोलतायत.
नऊला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला, तो जन्म झाल्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला. कुठच्या संघटना काढल्यात ना राष्ट्रवादीने, Sambhaji B grade, C grade वगैरे अशा अनेक संघटना त्यांनी काढल्या. या नव्याण्णव नंतरच कशा काय आल्या? योगायोग नाही, यांनीच काढल्या.
तर अशा प्रकारे पवारांच्या विरोधात या सगळ्या गोष्टी होत आहेत. मित्रांनो, त्या ज्ञानेश महाराव यांनी तर ब्राह्मणांच्या विरोधातही पवारांच्या उपस्थितीत आग ओकली आहे, आग ओकली आहे मित्रांनो. आणि हे सगळं होत असताना पवारांना कळतंय की आपण आता महाराष्ट्रातले सेक्युलर किंवा सुधारक राहिलेलो नाहीये, आपलं भिंग फुटलेलं आहे हे पवारांनाही समजते. आणि अशा वेळेस त्याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत बसू नये या अर्थाने पवारांनी डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केलेली आहे, डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्या दृष्टीने मित्रांनो पवार आता आपली पावलं उचलतायत. मंडळी, मला मीडियाचं एक आश्चर्य वाटतं की sharadpawar त्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात होते, ते ज्ञानेश महाराव बोलले, त्यानंतर एकाही मीडियाच्या पत्रकारांनी सांगितलं नाही किंवा पवारांची बाईट घेतली नाही की तुम्हाला ज्ञानेश महारावांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं, तुम्ही त्या वक्तव्याशी सहमत आहेत का, असं एकही मीडिया बोललेला नाही किंवा त्यांनी पवारांना प्रश्न विचारलेला नाहीये. इथे लक्षात घ्या की तो पवारांचा मास्टर स्ट्रोक नव्हता, उलट त्या स्ट्रोकमध्ये मी तर म्हणेन संभाजी ब्रिगेडचा त्या स्ट्रोकमध्ये पवार मात्र चांगलेच अडचणीत आले. आणि अशा वेळेस लालबागच्या राजाकडे गेलो तर अप्रत्यक्षरित्या हे दाखवता येईल की मी त्या मतांशी सहमत नाही, पण पवार ते बोलणार नाही आणि मीडियाही त्यांना तो प्रश्न विचारणार नाही. इथे खरी गंमत आहे, इथे खरी गंमत आहे. आणि ते आतापर्यंतच पवारांचं महाराष्ट्रातील राजकारण आहे. असो मंडळी, मीडियाने पवारांचा मास्टर स्ट्रोक काही तुम्हाला दाखवून दिला नाही, त्यामुळे माझं कर्तव्य होतं मी तो मास्टर स्ट्रोक तुमच्यापर्यंत मांडला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.